जर एखाद्या दिवशी भाजीला काहीच नसेल किंवा घरात भाजीपाला नसेल तर अशा वेळेला फक्त कच्च्या बटाट्यापासून मस्त अशी चमचमीत तोंडाची डबल चव वाढवणारी भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. कशी बनवलेली आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. यासाठी मी इथे 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि एका बटाट्यापासून सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो बरं का, पण मला जरा जास्त बनवायची त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. भाजी बनवायला खूप सोपी आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल आणि खायला मात्र ना एवढी जबरदस्त टेस्ट लागते. एकदा फक्त बनवून बघा, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. तर बटाटा मी चिरून घेतला आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या. तर आता काय करायचं आहे की या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट बनवायची. आणि या बटाट्याच्या फोडी बारीक करत असताना अजिबात पाणी घालायचं नाही, एक चमचासुद्धा पाणी न घालता एकदम छान असं बारीक हे वाटण तयार होतं. तर यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर तेल, कच्चं तेल घातलेलं आहे मी. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घालते आणि यामध्ये आता साधारण एक वाटीभर म्हणजे 4 ते 5 चमचे बेसनपीठ इथे मी वापरत आहे. जसं लागेल तसं बेसनपीठ यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला मी 4 चमचे बेसनपीठ घातलेलं आहे. अगदी थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि नंतर चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता हे हातानं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये खूप असा ओलसरपणा असतो आणि यामध्ये मी अजिबात पाणी घातलं नव्हतं तरीसुद्धा हे खूप असं पातळ झाल्यासारखं वाटतंय. तर आता काय करायचं आहे, अजून थोडंसं बेसनपीठ यामध्ये मी घालते आणि लक्षात ठेवा यामध्ये फक्त बेसनपिठाचा वापर मी केलेला आहे, तांदळाचं पीठ वगैरे अजिबात नाही घालायचं, नाहीतर याला कठीणपणा येतो जास्त. तर एकदम छान मस्त असा घट्टसर पिठाचा गोळा मळायचा आहे. तर आता मी काय करणार आहे, याचे 2 असे गोळे तयार झालेले आहेत पहा. तर यातला एक गोळा दुसऱ्या रेसिपीसाठी ठेवणार आहे. वरून थोडंसं पीठ लावून चपाती लाटल्यासारखं हे लाटून घ्यायचे आणि लाटताना पण बघा अधूनमधून आवश्यकता भासली तर पीठ लावायचे. पीठ जरासं पातळ झालेलं आहे त्यामुळे पोळपाटाला असं चिकटते, त्यामुळे अधूनमधून वरून असं पीठ लावूनच हे लाटून घेते. आता परवा दिवशी ना मसाला भरलं वांगं मी कुकरमध्ये बनवलं होतं आणि खरंच ती रेसिपीसुद्धा खूप अशी व्हायरल झाली आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. तर याचे काप करून घ्यायचेत. अगोदर साईडचं थोडंसं मी कट करते कारण की व्यवस्थित एकसारखे काप दिसले पाहिजेत.
अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत आणि लाटताना एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे, कारण याची अशी गुंडाळी करून आपण सुरळीत बनवल्यासारखं बनवायचं आहे. असं ना काहीतरी वेगळं बनवलं की खायला पण खूप भारी वाटतं आणि मुलंसुद्धा अगदी खुश होतात, आवडीने खातात. आणि हे छोटे छोटे रोल तुम्हाला जर जास्त जाड वाटत असतील तर काय करायचं आहे बघा, आता मधून असा एक कट मारते मी आणि असे अर्ध्यापर्यंतच रोल करून घ्यायचे. आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो, छोटे किंवा मोठे. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे, जास्त तेलाचा पण इथे मी वापर करत नाही आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये खडे मसाले घालायचे. दालचिनीचा एक तुकडा घातला, त्यानंतर 2 लवंग, 2 मिरी घातले आणि एक तेजपत्ता आणि प्लेटभर चिरलेला कांदा घालून छान असं हे मी परतून घेते. अजून बरेचसे घटक यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर कांदा परतून होतोय तोपर्यंत इथे मी 3 टोमॅटो घेतलेत, थोडासा लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. आता हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि एखाद्या वेळेला जर टोमॅटो नसेल तर त्याऐवजी तुम्ही 2 चमचे दही वापरा किंवा अगदीच दही टोमॅटो दोन्हीही नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. कांदा छान असा लालसर कलर होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये बारीक केलेलं टोमॅटोचं वाटण घातलेलं आहे आणि टोमॅटो कच्चं बारीक केलं होतं, शिवाय त्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटोची पेस्ट परतून होते तोपर्यंत इकडे बघा गॅसवरती दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. साधारण एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं. चाळणीला तेल लावून चाळणीवरती हे जे छोटे छोटे रोल बनवले होते ते रोल ठेवून उकडून घ्यायचेत आणि ठेवताना बघा कसे ठेवलेत, एकदम जास्त जवळजवळ पण ठेवायचे नाहीत, थोडंसं अंतर ठेवूनच असे रोल ठेवायचे आहेत. यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटासाठी हे छान असं उकडून द्यायचं आहे. टोमॅटो घालून चांगलं व्यवस्थित हे परतून घेतलेलं आहे आणि याला जरासा घट्टपणा आल्यासारखं दिसतंय पहा. तर मस्त असं परतून झालं की आता काय करायचं, यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. जास्ती पण मसाल्याचा वापर मी नाही करणार, कारण अगोदर यामध्ये खडे मसाले वापरलेले आहेत. 1 चमचा मी धने पावडर घातले आणि त्यानंतर 1 चमचा घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घातलं तरी चालतं. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी जिरेपूड वापरते.
अगदी थोडे थोडेसे मसाले वापरले तरीसुद्धा ना एवढा खमंग असा वास सगळीकडे पसरला आहे. आणखीन एक महत्त्वाचं, आपण जेवढं व्यवस्थित छान असं हे परतून घेऊ ना तेवढी याची चव वाढते. त्यामुळे परतताना मंद आचेवरती चांगलं हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी घातले मी आणि पाणी बघा अजून जरासं घालते. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला, म्हणजे ही रेसिपी थोडीशी जरी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि इकडे पहा, तोपर्यंत एक 5 मिनटानंतर मी चेक करते की व्यवस्थित छान असे हे वापरलेत का नाही ते. उकडलेले रोल आहेत ना, असे नुसते जरी खाल्ले ना तरी भारी लागतात. फारसा वेळ काय लागत नाही, 5 मिनटात बघा छान असे वापरून झालेत. तर ही जी आमटी बनवली होती याला चांगली उकळी आलेली आहे, पहा उकळायला लागले. आता मी गॅसची फ्लेम जराशी कमी करते आणि त्यामध्ये हे जे रोल बनवलेले आहेत उकडून घेतलेले ते यामध्ये घालायचे. मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वी अशीच एक जुनी पारंपरिक रेसिपी म्हणजे माझ्या आईने मला शिकवली होती, ती तुमच्याबरोबर शेअर केली आणि खरंच सर्वांना एवढी आवडली होती. बरेचसे व्ह्यूज आहेत त्याला, पाहिली नसेल तर नक्की पहा किंवा या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मी ती रेसिपी देते, नक्की पहा. खूप म्हणजे खूपच वेगळी जुनी पारंपरिक रेसिपी आहे, कदाचित तुम्हाला ती माहितीसुद्धा नसेल, त्यामुळे नक्की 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 पहा. मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. मंद आचेवरती एक 5 मिनिट झाकण न ठेवता हे मी शिजवून घेतले चांगलं. भाजीला बघा दाटसरपणा किती आलाय. यामध्ये अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वगैरे वापर मी केलेला नाही, तरीसुद्धा एकदम घट्ट अशी दाटसर भाजी झाली आहे. आणि हे रोल तुम्हाला जास्त जर लांब वाटत असतील तर मधून कट करून नंतर मग आमटीमध्ये घाला. छोटे छोटे आकारामध्ये तुकडे केले तरीही चालतं. काय मग भाजी बघूनच सुटले का तोंडाला पाणी? मस्त अशी छान एकदम तर्रीदार भाजी आपली तयार आहे आणि कोणाला वाटणार पण नाही की ही बटाट्यापासून तुम्ही बनवली म्हणून. भाजी बनवताना अगदी कमीत कमी तेलाचा मी वापर केला होता, तरीसुद्धा बघा एकदम मस्त तरीदार अशी भाजी दिसते. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.